आता आम्ही आलो आहे बदलापूरला, माझ्या मोठ्या बहिणीच्या घरी बदलापूरला. ही तिची बिल्डिंग आहे श्रीजी निसर्ग. तिच्याकडे माघी गणेशोत्सव आहे. आज 1 फेब्रुवारी 2025 चालू आहे. माघी गणेशोत्सवाला सर्वजण आलो आहे, आई, मी, आकाश आणि दर्शिता. छान आहे तिथे बिल्डिंग ही आणि शांत आहे वातावरण, गावासारखं. आपल्या आपल्या गावाला कसं कोणाची मचमच किरकिर नसते तसं शांत थंड. मगाचपासून काढणार होती व्हिडिओ, पण आम्ही 7 वाजता निघालो आणि निघताना घाई झाली. 7ला निघालो, 11ला बदलापूरला पोचलो. पूर्ण 4 तास झाले आम्हाला ट्रॅव्हलिंग करतो आम्ही. बोरिवलीवरून लेडीज स्पेशल पकडली, बोरिवलीवरून सुटते ती. त्यानंतर दादरला उतरलो, दादरवरून अंबरनाथ पकडली आणि अंबरनाथवरून आता परत 20 मिनटं वाट बघून बदलापूर पकडली. ह्यांच्या मंडळाचं पण आलं आहे, म्हणजे सोसायट्यांचा गणपती बोलतात ना, तसाही आला आहे. तो आपण नंतर बघायला जाऊ, आधी आपण बहिणीचा गणपती बघू. गेल्या वर्षीचा पण मी व्हिडिओ टाकलेला मागे गणेशोत्सवाचा. ह्या लोकांनी गेट लावला. गेल्या वर्षी पण मी मागे गणेशोत्सवाचा टाकलेला व्हिडिओ यावर्षी पण टाकूया म्हटलं, पण तिथून काढायलाच भेटत नाही. घरापासून व्हिडिओ काढायलाच जमत नाही, कारण की आम्हाला नेहमी उशीर होतो. आई दमली. चला आता त्यांच्या घरी जाऊन पुढचा व्हिडिओ काढूया. मूर्ती छान वाटते ना पण, बाल गणेशा. हे डोळे भारी आहेत, मी डोळे मगाशी बघितलेच नव्हते.
ते तर बघितलं स्टेशनला केवढी मोठी मूर्ती होती. बदलापूर स्टेशनला मूर्ती केवढी मोठी गणपती.
त्याची आहे ना हनुमंताची.
नाही, गणपती
आतमध्ये आतमध्ये
बाहेरच आहे. मी या साईडला ईस्टला. आम्हाला वाटलं तिकडं साईड स्टेशन.
नाही, मोठी मूर्ती असते. पब्लिक मुंबईवरून पब्लिक येते.
असलं जबरदस्त मूर्ती
पब्लिक मुंबईवरून येते. आणि ते पडलंच आहे, असं नव्हतं ते. नाही.
ते हलका आहे ते वजन.
अरे हनुमंताची मूर्ती रस्त्यावर ठेवली आहे.
ते इथे आहे नाही, आपलं पलीकडे ईस्टला. रील बनवणार वाटते असं वाटतंय ना. ते पण यायला लागलंय.
नाही, ते पडलंच.
तिथे
थर्माकोल आहे तो की स्पंज आहे?
हा.
टेकू लाव काहीतरी टेकू.
हा स्पंज मधला थर्मोकॉल आहे. हा बाकी स्पंज.
आहे ना.
मधला थर्मोकॉल.
माझ्या छोट्या काट्याला बसला.
थर्मोकॉल लावलाय.
टेकू लाव.
काठी छोटी तिकडं कुठं टोचणार?
आणि मग हे असं कट केलं काय मध्ये की तसाच घेतला?
चिटकव चिटकव.
याला ना हे असं थोडं एका
नाही नाही, ते थर्मोकॉल आहे तर ते फुटून जाईल.
नाही जरी अंगावर आलं तरी काही एवढं पडणार नाही.
पडणार नाही ते.
मागं पडणार असतं.
खालना चिपकलंय ते.
अरे त्या खाली शीट आहे खाली.
टेप मारले ना.
खाली शीट आहे.
डबल टेप मुळे चांगले टेप दुसरं असतं तर.
तर आम्ही बदलापूरला आलोय, बहिणीच्या घरात आहोत. थोड्या वेळाने आपण खाली जाऊ गणपतीला बघायला.
काय रे तू जर आले नाही तुम्ही लोक.
वरती आहे. जरा उठायचे कष्ट घे. नाही, युट्यूब वरती ना भाई. युट्यूब.
अशाप्रमाणे 8ची आरती संपलेली आहे गणपती बाप्पाची. घर लहान असल्यामुळे कुठे फिरू शकत नाही आणि गर्दी जास्त आहे, इकडे लोक खूप आहेत. आता भजनाला बसतील कदाचित, भजन असेल तर आपण भजनचा व्हिडिओ करू. आता भजनाला बसू. आता आम्ही सर्वजणी चाललो यांच्या सोसायटीचा गणपती बघायला.
येस, चला चला, तुम्ही पण या बघायला. अरे.
चला चला, तुम्ही पण चला आमच्यासोबत. हा श्रीजी निसर्ग सोसायटीचा गणपती बाप्पा हा आपण बघायला जाऊया. हा यांचा हॉल आहे.
रांगोळी काढली आहे. हा यांचा हॉल आहे. यांच्या श्रीजी निसर्गवाल्यांनी हा हॉल ठेवला आहे सोसायटीवाल्यांना कार्यक्रम करायला. या लोकांनी गणपती आणलाय. सत्यनारायणची पूजा पण घातली आहे. बघा, सत्यनारायणची पूजा घातली आहे. भारी केलं डेकोरेशन ना. सिंपल साधं. अष्टविनायक हा हॉल आहे. इथे तुम्ही लग्न, बड्डे असे कोणतेही कार्यक्रम करू शकता. म्हणजे जेव्हा या बिल्डिंगी बांधल्या ना तेव्हाच त्यांनी हा त्यांच्यासाठी खास हॉल बनवला आहे, बिल्डिंगीच्या लोकांना कार्यक्रम करता यावे म्हणून. यांचा पाळीव कुत्रा आहे वाटतं. सगळी छोटी छोटी पोरं आहेत. गणपती बाप्पा खूप सुंदर आहे आणि डेकोरेशन पण खूप सुंदर केलं आहे.
तुझा कॅमेरा चांगला आहे, माझा कॅमेरा.
बघा, संध्याकाळचं श्रीजी निसर्गाची एंट्री अशी दिसते लाईटमध्ये. भारी लाईटिंग आणि अशी लाईट एकदम एक नंबर आहे एंट्री. बघा, निळ्या लाईटी, पिवळ्या लाईटीने एंट्री एक नंबर वाटते. झुंबर बिंबर लावून. झुंबराची लाईट आता डीम केली आहे. आता हे झुंबर खूप सुंदर दिसतं आणि याची म्युझिक पण वाजते. पोरी बाहेर आहेत. हे बघा, ही लवकर आहे. ही आमची मस्तीखोर पोरं अशी लिफ्टमधून वरखाली वरखाली नाचत असतात सारखी. हा बघा, हा एक दुराफ्यांचा आणि हा आमचा, नाव सांग बाळा पटकन.
ऋषा योगेश पवार.
योगेश योगेश बाबा. ही पोराशी दिवसभर अशी लिफ्टमधून वरखाली वरखाली उड्या मारत असतात. कोणाला सापडल्यास संपर्क साधावा. चल, कसा हसतोय बघ.
काय केलं माहिती का? व्हिडिओ कोणाला जर सापडले तर सांगितलं.
काय केलं माहितीये का? काय केलं माहितीये का?
आम्ही जेवण वाढतोय.
हे बघा, हे जेवण वाढतायत.
मुलगा जर कोणाला
या जेवण वाढतायत.
आम्ही कामाची माणसं आहे.
आपोआप चालते.
जेवून घे.
आता जेवायला बसले आम्ही पण, आता जेवायला बसतोय.
बिनकामाची बाई ही आहे.
हां. बोला.
आम्ही कामाचे आहेत, बिनकामाची शीतलताई आहे.
हां, अजून काय आपल्याला म्हणायचं का?
शीतल म्हापणकर हे काय नुसतं व्हिडिओ करा, युट्यूबला टाका, आरतीचे करा, जेवण कोण वाढते ते करा, पाहुणे कोण आले, गेस्ट कोण आले, हे ते त्याच्यातच चाललेलं असतं त्यांचा दिवस.
आरती सुरू झाली.
काय नाही करत आणि कामं आम्ही करतो आणि ती नुसतं आपलं मोबाईल घेते आणि नुसतं मला व्हिडिओ बनवायचं, हे करायचं, ते करायचं, त्याच्यातच तिचा दिवस.
या गप्पा ऐकू नका, ती वायफळ खर्च आहे, वायफळ गप्पा मारते आहे, बाकी काही नाही. टाइमपास करतायत, टाइमपास. रिकाम टेकडी माणसं आहे ती. सगळ्या तिथे जेवायला बसल्या, तिथे लक्ष द्यायचं सोडून तो बिचारा सचिन सगळ्यांना पाणी वाटतोय.
कियानला दाखव ना. हा आमचा कियान.
आमचा कियान बघा कसा शहाण्या बाळासारखा जेवतो आहे आणि त्याचा पप्पा त्याला जेवण वाढतो आहे.
बस झालं.
बस झालं, बस बस. आता आम्ही पण सगळे जेवायला बसतोय. जेवायचा टाइम झालाय. जेवण आहे डाळ भात, गुलाबजामुन, कुर्मा भाजी.
अजून एक वाटी आण ना त्यांच्याकडून.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ
महाराज की जय.
वक्रतुंड गौरी गणपती गजानन
महाराज की जय.
हरी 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 हर.
महादेव.
संतन की जय, संतन की संतन की
जय. जय.
म्हणजे इथं पटकन
चौकोन टाकून इकडे.
कसं सगळ्या जण हाय होऊन जाईल ना हे माझं मला कोणी कामं करायला
गाणी कोणाला येतात बोलायला?
इकडे सारखं आतमध्ये.
काय सरपंच हे?
मसाला होईल.
नवरदेव कुठे आहे पण?
नवरदेव काय करणार?
गणपती बाप्पा, आज दिवस दुसरा आहे गणपती बाप्पाचा. ते निरंजनच्या लग्नाची तयारी चालू आहे.
गाणी कोणाला येतात?
पाच बायकांनी पहिले मोठे मोठे घ्या सगळे. पाच नाही, तू पहिले मोठे टाक आणि पाच बायकांना हात कुंकू टाकायला सांग.
असे
व्हिडिओ व्हिडिओ.
हा, पाच बायकांना मोठे एकावर.
हळद कुंकू लावा नाही हळदी कुंकू घे ना ते.
एकावर पाच टाक मोठे तू आणि म्हणजे हळद कुंकू सगळेजण टाकू दे, है ना?
मुलींच्या लग्नाचे वड्याचा कार्यक्रम
तू टाक ना.
हा, आता मला काय माहिती, आता तुम्ही सांगाल तर कळणार ना मला.
माझ्या मुलाच्या लग्नाचे ओढे तोडायचं का? माझ्या काय व्हिडिओ काढताय? माझ्या मुलाचं नाही, भावाचं लग्न आहे. मुलगा माझा झोपला आता.
मुलगा झोप नाही, मग उठला ना तू? कुठे गेला निरंजन दादा? बाहेर गेला.
आंघोळ करतोय.
निरंजनच्या लग्नाचे वडे तोडायचं काम चालू आहे. हे सुरुवात आहे लग्नाची, सुरुवातीपासून हे आता सुरुवात आहे ना, पहिली सुरुवात ना. हां, कार्यक्रमाची सुरुवात आजपासून सुरुवात केली आहे.
कार्यक्रमाचं पहिलं.
गणपती बाप्पाचं नाव घेऊन कार्यक्रमाची सुरुवात झाली. मोरया.
मोरया.
नीलम आणि शीतल वडे तोडत आहेत आता. चला, निरंजनच्या लग्नाला सुरुवात झाली. आजपासून पहिला कार्यक्रम.
वडे तोडणे.
वडे तोडणे.
हा, त्याच्यावर हळद कुंकू टाकतील, टाकू दे पाच जणींना आणि मग वर तोडतील त्या.
श्रद्धाताई, हे श्रद्धाताई.
हा, अच्छा अच्छा. हळद कुंकू हे बघ. हळद कुंकू टाका सगळ्या, त्याच्यावर सगळं टाकायचं हळद कुंकू पाचवीवर.
त्यांना सांगा ते कोकणी आहेत, त्यांना काय माहिती.
याच्यावर आहे ना ते हळदी कुंकू घ्या आणि याच्यावरच टाका.
हे बाबू एक.
थांबा बाबा, लॉक लावलाय. हो, लॉक लावलाय मी, थांबा. त्यांना खोलता नाही ना. बाहेरचं फिरवा. ती चौकोनी चावी बघा खोलता येते काय. बरोबर आहे.
हा, बस त्याच्यावर कुंकू टाकले ना, नाही दिसत ना. दे ना त्यांना पण.
ते इथे सगळ्या समोर पण पाय टाकून बसतात.
बाबू बघतोय आमचा.
हा, जर तुझ्याकडे.
त्याला काय दुसरं काय माहिती.
हो काय? काय यांचे झाले की तुमचं होणार आहे.
तेव्हा एवढं नाही करणार ते.
नाही.
घे ना अमृत, घे ना.
आपल्या रीतीप्रमाणे ते करायला लागणार.
करायला लागणार.
करावंच लागणार ना.
6 महिन्यांनी करायचं असेल तर वडे कशाला करायचे परत?
सगळ्यांना टाकायचं ना.
हो, सगळ्या.
काय बोलू 6 महिने लगेच?
6 महिन्यांनी करायचं असेल तर मग परत हा कार्यक्रम काय नाही करायचं बाबा.
नाही नाही, लगेच नाही, लगेच.
शीतलताई घे तू.
शीतलताई, आमची शीतलताई घे.
काकी घे ना तू.
थांब, ती करते, थांब.
शीतलताई, शीतल आई.
आता ती येईल ना नात शीतल आई, ती तर सगळ्यांचीच आई, प्रत्येकाला नावाने.
काही चालत येते की काय?
काय माहिती.
घाटकोपर स्टेशनला असेल.
रिक्षा नाही भेटत.
अरे तिघांना यायला कधी रिक्षा नाही भेटत.
आले, आले, आले.
बघत बसलाय.
आले, 100 वर्ष आयुष्य.
श्रद्धाचं नाव काढलं आणि श्रद्धा आली.
थोडा आली, बरं झालं ना मग.
बाबाची
अरे माझे
हा, मी आहे, मी आहे.
वेस्ट नाही होत. करा.
हो, बरं झालं, दोघी पण आल्या.
दोघी पण आल्या, चला घ्या लवकर हे करून.
बाबू, तू कशाला तुझ्या आईचं
बॅग बिग ठेवा आणि या.
काय हे?
हे घे.
लग्न.
ए, तिला पण लावा. बरं झालं ना, पण दादाच्या पहिल्या कार्यक्रमात तरी आलीस उपकाराला माझ्या.
हे ठेव खाली.
मावशी फ्रेम मध्ये येते साईड.
नाही, आता इथं हे कार्यक्रम करायचा आहे ना, म्हणून घातलंय.
हे किती भरलंय?
भरपूर भरले बाई, व्यवस्थित ठेवते बाजूला.
हा बाई.
हे काय व्हायचं?
काय माहिती, एका राहत कुंकू दे,
दे, दे.
झालं, पाच जणी झाल्या.
ते
आणि मग त्यांचं आपण काय करायचं? म्हणजे बसती सगळ्यांनी बसायला.
हळद कुंकू टाकते. वरती बघ, तुझी बहीण शूटिंग करते तुझी.
युट्यूबवर तिकडे चालू आहे.
युट्यूब चॅनल चालू आहे लाईव्ह.
बाबूचा काढला का आमच्या?
हे बस.
बस बस.
अगं बस, सगळं नाही संपवायचंय बाबू.
झाली सगळे?
पुढे.
मावशी साईड.
हा, भजी भरायची. सांडगे, सांडगे.
झालं पण तिचा.
मग.
चला घ्या, बसा सगळ्याजणी मांडे घालून आता.
त्यांना पण दाखव.
ए बसा, ए कसं करायचं दाखव आधी. बस खाली, तू बस आधी, तू सुरुवात कर.
ए दीदी.
बसायचं काय? बसा भांड्या घालून.
कुठे आहे हात?
घे ना, मांडे घाला ना, सुकं घे ना पुढे. दोघी दोघींमध्ये घ्या आणि.
ए पकड सोनू, आकाश पकड ना, पण व्यवस्थित काढा.
तू पण आहे का?
हा, व्यवस्थित काढ.
ये ना, बस.
जा गं, ए, एक एक दोन दोन पाच पाच तरी थोडं जावा.
बसा खाली.
काय करायचं का? बारीक बारीक काढायचं का?
इथं बस जा.
हा.
थांब जरा, जागा आहे का तिथे? थांब.
भजी कसं आपण टाकतो?
आता सगळ्या थोडं
हे आकाश सगळे आले पाहिजे.
उलट बरं झालं, मावशी आल्या, दोन बहिणी आल्या, आज बरं चांगलं झालं की नाही?
बरोबर, चांगलं मोठं खाल्लंय आपण आज.
म्हणून मी म्हटलं आज करूया, कारण की आज आपल्या घरात पण असती.
चार बहिणी. चार तीन मावशी.
अरे बा, बस ना. ए, सँडलला ते दोघांना.
नाही.
मंचुरियन नाही.
हे जास्त छोटे असले तर तोंडाला लागणार नाही.
मंचुरियन नाही पाहिजे आपल्याला चकण्याला.
मला ये ते शरीर पाणी.
हो, दुसरं भांडं घ्या.
थांब, मी घेते, थांब.
एक भांडं घ्या ना अजून.
अगं हे अजून एक दे ना.
हा, एक मिनिट.
सागर बस ना. कोणीतरी बस. अरे का तो टेबल वैता गेला मग. बाबू, तू आज ये, तुझं काय दरवाजा धट. लवकर ये. हे, त्या तुकडा फेकतो तुला कोपऱ्यात.
हे घे बस.
हे घे. घे, घे.
हे जरा निरंजनामध्ये बसवा फोटो काढायला.
निरे थांब, कपडे घालून.
कपडे तर घालून त्यांना अवघडात बसवलं.
वहिनी, जवळ जवळ घ्या.
शीतलचे वडे बघ ना कसे स्टाईलमध्ये आहेत.
शीतलताई, जवळ जवळ घ्या.
जवळजवळ घ्यायचं.
हा, जवळ जवळ आणि बारीक काढा जरा.
लगेच. सिंधुताईच्या गॅलरीत तरी होती. हा, आता सिंधुताईच्या गॅलरीत तुमच्याकडे ऊन येतं ना? हा.
आणि ते घेऊन जाऊ मग सुकवायला.
अजून सुकले, दिवसभर सुकले ना. माझ्या गॅलरीत ऊनच येतं.
नाही, ते आता आलेच ना.
इथे या.
अजून एक काढायला पाहिजे होता इथून.
तिने
हो, बेडमधनं आणलं ना प्लॅस्टिक.
कुठे आहे?
आमच्या बेडमध्ये.
झालं आता, दुपारची आरती संपली, आता सगळे जेवतील, मग आम्ही आमच्या घरी निघणार. भावाचे लाड चालू आहे. कुठे गेला? हा, बोला, काय पाहिजे आपल्याला?
गाडीवाला येणार आहे का?
वाव.
देशवाला आला ना?
चला, आता सगळे जेवायला बसतील.
मोबाईल की दिवानी लडकी.
ए, काय करते मी?
ती लोकांनी आले तिथं रस्त्यात.
फोटो काढ, आई थांबली आहे तुझ्यासाठी.
लोकं निघाले.
थांबा, तेवढं भेटून जाऊ आता मग.
बाबू, इकडे बघ.
तुम्ही जेवून घ्या ना ते लोक यायच्या आधी, आहे ना?
चला, आजचा ब्लॉग इथेच संपला माघी गणपतीचा. आता आपण भेटू पुढच्या वर्षी परत. Bye bye.
4 दिवस अगोदर यावे.
8 8 8 दिवस.
ओके.
हे जाऊ दे, बापू,
निरंजनच्या लग्नाला.
ये, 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 ये.
निरंजनच्या लग्नाला 4 दिवस.